मित्रांनो, आयुष्यामध्ये यशस्वी होण्याकरता जितकं motivation महत्त्वाचं आहे तितकीच consistancy आणि decipline ही महत्त्वाचं आहे. मोटिवेट होणं ही खूपच सोपी गोष्ट आहे. तुम्ही यूट्यूबला जाऊन कोणताही मोटिवेशनल व्हिडिओ बघू शकता आणि पाच मिनिटात मोटिवेट होऊ शकता. पण जर फक्त motivation नी यश मिळत असतं तर लोकांना मेहनत करण्याची गरजच काय होती? प्रत्येकजण पाच मिनिटात मोटिवेट होऊन यशस्वी झाला असता. मित्रांनो, यशाच्या खडतर मार्गावर motivation ही फक्त पहिली पायरी आहे. खरं यश तुम्हाला मिळतं ते decipline आणि consistancy नी, म्हणजे शिस्त आणि सातत्य. कारण यश हे एक दोन दिवसाच्या कष्टावर, मेहनतीवर अवलंबून नाही आहे. मोटिवेट होऊन तुम्ही जास्तीत जास्त एक दोन दिवस खूप मेहनत कराल आणि त्यानंतर परत डिमोटिवेट होऊन जाल. पण तुम्ही सातत्याने आणि शिस्तीने जर रोज मेहनत करत राहिला तर तुम्हाला यशापासून कोणी अडवू शकत नाही. आणि यालाच म्हणतात decipline आणि consistancy. आपल्या सर्वांनाच मोटिवेशनल व्हिडिओ बघणं हे नेहमीच आवडतं आणि ती चांगली गोष्ट देखील आहे. पण नुसतंच मोटिवेशनल व्हिडिओज बघून काही होणार नाही किंवा नुसतंच कुणाचा तरी मोटिवेशनल सेमिनार अटेंड करून काहीच होणार नाही. तुमच्या आयुष्यामध्ये रिझल्ट्स दिसायला तेव्हा सुरू होईल जेव्हा तुम्ही ती गोष्ट सातत्याने करत राहाल, रोज करत राहाल. खूप कमी लोक असतात जे सातत्य टिकवू शकतात आणि त्यामुळेच खूप कमी लोक यशस्वी होतात. आणि आपल्यालाही आयुष्यात जर यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला सातत्य हे टिकवावंच लागेल आणि सातत्य हे नेहमी मिळतं शिस्तीने. आपल्या ध्येयाप्रती आपली शिस्त असली पाहिजे आणि मग त्या शिस्तीमध्ये खूप साऱ्या गोष्टी आल्या. तुम्ही सकाळी पहाटे लवकर उठलं पाहिजे, दिवसभराच्या प्रत्येक गोष्टीचं टाईम टेबल तुमचं फिक्स पाहिजे, कोणत्या गोष्टीला किती वेळ द्यायचा हे तुमच्या मनामध्ये आधी फिक्स पाहिजे. आणि या सगळ्यातून तुमचं जे ध्येय आहे त्या ध्येयासाठी तुम्हाला जास्तीत जास्त वेळ देता आला पाहिजे. फक्त इतकंच नाही तर तुमचं जे ध्येय आहे त्या ध्येयामध्ये तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी एक मेंटॉर पाहिजे, मार्गदर्शक पाहिजे, ज्यांनी त्याच क्षेत्रामध्ये मोठं नाव कमवलेलं आहे. तोच तुम्हाला सांगू शकतो की हे कर, हे करू नको, काय नक्की करायचं, ह्याचबरोबर काय नाही करायचं हेही आपल्या डोक्यामध्ये फिक्स पाहिजे. बऱ्याचदा असंही होतं की आपण खूप जास्त मेहनत करतो पण आपली मेहनत चुकीच्या दिशेला असते, त्यामुळे आपल्याला यश मिळत नाही. मी आता तुम्हाला अगदीच वरवरच्या गोष्टी सांगितल्या, पण अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला यशस्वी होण्यासाठी कारणीभूत असतात आणि ज्या महत्त्वाच्या आहेत आणि आपलं फोकस त्याच्याकडे असलं पाहिजे. सुरुवातीला जेव्हा आपण आपल्या स्वप्नांकडे पावलं टाकायला सुरू करतो ना, तर सगळ्यांनाच motivation खूप आवडत असतं. बरेच लोक फक्त मोटिवेशनल व्हिडिओज बघत असतात, पण जेव्हा ॲक्शन घेण्याची वेळ येते तेव्हा ते काहीच करत नाहीत. नुसत्या motivation नी कधीच काही होणार नाही. जोपर्यंत ॲक्शन घेणार नाही तोपर्यंत तुम्हाला रिझल्ट कसा दिसेल? आणि फक्त काही दिवस ॲक्शन घेऊन फायदा नाही, तुम्हाला त्याचं सातत्य ठेवावं लागेल. जोपर्यंत तुम्ही सातत्य ठेवणार नाही तोपर्यंत त्याचा रिझल्ट तुम्हाला कसा दिसेल? आणि सातत्य ठेवण्यासाठी परत शिस्त महत्त्वाची आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, हे एक सर्कल आहे. motivation, प्रेरणा ही सुरुवातीला असते. motivation कडून आपण जातो decipline कडे म्हणजे शिस्तीकडे, आणि decipline कडून आपण गेलं पाहिजे consistancy कडे म्हणजे सातत्याकडे. आणि या प्रोसेसमध्ये परत तुम्हाला motivation लागू शकतं. मग सातत्याकडून तुम्ही अधूनमधून motivation कडे जात असता, ते ठीक आहे, ते सगळेच जण करत असतात. तर हे सर्कल जेव्हा आपण फॉलो करतो तेव्हा आपलं यश हे निश्चित होऊन जातं.
मी माझ्या छोट्याशा उदाहरणावरून तुम्हाला सांगतो की जेव्हा मी हेअर ट्रान्सप्लांट करायला सुरुवात केली तेव्हा मी सातत्याने लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. इनफॅक्ट अजून देखील मी लोकांपर्यंत पोहोचण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. आणि या गोष्टीमुळे असं झालं की आता मी जवळजवळ रोज हेअर ट्रान्सप्लांट सर्जरीज करतो. त्यामुळे आपलं क्लिनिक हे महाराष्ट्रातच नाही तर देशातल्या सर्वात जास्त हेअर ट्रान्सप्लांट सर्जरीज होणाऱ्या क्लिनिकपैकी एक आहे. आणि फक्त इतकंच नाही तर बाहेरच्या देशातूनही लोक मला कन्सल्ट करत असतात हेअर ट्रीटमेंटसाठी आणि कितीतरी इंटरनॅशनल क्लायंटचं हेअर ट्रान्सप्लांट मी केलेलं आहे. अजून एक गोष्ट मित्रांनो सांगू इच्छितो की फक्त ध्येयाचा विचार करून काही होत नाही. समजा तुम्हाला कोल्हापूरमधून मुंबईला जायचं आहे, तुम्ही फक्त मुंबईला जायचं आहे मुंबईला जायचं आहे असा विचार करून काहीच होणार नाही. जोपर्यंत तुम्ही ॲक्शन घेणार नाही तोपर्यंत तुम्ही मुंबईला कसे पोहोचाल? आता ॲक्शन म्हणजे काय, एकतर तुम्ही स्वतःच्या कारनी मुंबईला जाल किंवा पब्लिक ट्रान्सपोर्टनी मुंबईला जाल. आता ह्या दोन्ही गोष्टी काय आहे तर ट्रान्सपोर्टची सिस्टम आहे. याचप्रमाणे आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी एक सिस्टम फॉलो करावी लागते आणि त्याच सिस्टममध्ये जर रोज सातत्य आणि शिस्त असेल तर का नाही मिळणार तुम्हाला यश? शंभर टक्के मिळणार. आता तुम्हाला फक्त इतकंच करायचं आहे की स्वतःच्या मनाला एक प्रश्न विचारायचा आहे, अरे बाबा तू तुझी सिस्टम बनवली आहेस का? नसेल तर लवकरात लवकर बनवा. कुणाच्या मार्गदर्शनाची मदत लागली तर जरूर घ्या, नसेल तर स्वतः करा आणि त्या सिस्टमला शिस्तीची आणि सातत्याची जोड द्या. तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. माझं नाव आहे डॉक्टर अमित तानाजीराव सूर्यवंशी. माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा तुमच्याबरोबर आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.